नमस्कार, SK मटेरियलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपलं पंढरपूरमध्ये शॉप आहे SK tailoring material या नावाने. तर आपण ही बऱ्याच बायकांचा आपण रिव्ह्यू घेतो का बरं, तर कस्टमरची माहिती आणि रिव्ह्यू हे सगळे तुमच्यापर्यंत पोचले पाहिजे, की जेणेकरून कसं आहे, बरेच कस्टमर आमच्यावर विश्वास ठेवत नाहीत. पण ह्याचं एक वैशिष्ट्य काय, आम्ही डायरेक्ट आल्या कस्टमरचा आपण रिव्ह्यू घेतो, तर त्यांच्याच तोंड आपण ऐकूया की त्यांनी सुरुवातीला 2-3 साईज नेलती आपल्या कटोरीच्या, ती कशी फिटिंग बसते आणि कशी क्वालिटी हे त्यांच्या तोंड आपण ऐकूया. तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी गीतांजली दत्तात्रय पारखे, गोपाळपूर. मी खूप वर्ष झालं टेलरिंगचं काम करते, पण म्हणजे साईजचं असं होतं की पेपर कटिंगला हे वेळ जात होतं. पण आता काय झालं की SK टेलरमध्ये आम्हाला कटोरीच्या वेगवेगळ्या साईज मिळतात, प्रिन्स कटच्या साईज मिळतात. मी कटोरीची पण साईज नेली होत्या, ते पण कस्टमरला खूप छान बसते. प्रिन्स कटचे पण साईज नेले होते, ते पण खूप छान बसते. फिटिंगला वगैरे एकदम परफेक्ट. आणि त्यातून आमचा वेळ पण वाचायला लागला पेपर कटिंगचा. पेपर कटिंगच्या वेळामध्ये आमचा एक ब्लाऊज शिवून होतोय, एक म्हणजे असा एक अर्धा एक तास वाचतोय आमचा. तर फिटिंग म्हणाल तर फिटिंग एकदम परफेक्ट, की कस्टमरची अजिबात ओरड पण येत नाही, काय नाही, एकदम परफेक्ट बसतंय कस्टमरला.
आणि दुसरी गोष्ट, आपण ह्याच्या आधी जे व्हिडिओ बनवला होता नाही, ती पुण्याच्या कस्टमरचा होता.
त्यामुळे हा
तुम्हाला YouTubeवरती सगळे व्हिडिओ ती बघायला मिळतील. आणि आता जे आमचं इथले जे पंढरपूर भागातले जे आपण व्हिडिओ का टाकतो बायकांचा रिव्ह्यू, तर जेणेकरून तुमची फसवणूक कुठं होणे आणि फिटिंगची क्वालिटी काय आहे हे तुमच्या समोर रिझल्ट आहे. तुम्हाला कटिंगला जे पहिला वेळ जात होता ती वेळ आणि ह्या कटिंगच्या वेळेत काय तुम्हाला फरक वाटतोय?
खूप वेळ वाचायला लागलाय. परफेक्ट. फक्त हे नेऊन कटिंग आम्ही ब्लाऊज पीस वर ठेवायचा आणि कट करायचा आणि शिवायचा, त्यामध्ये कटिंगचा वेळ वाचतो ना.
म्हणजे तुमची
कटिंगच्या वेळामध्ये एक ब्लाऊज शिवून होतो आमचा.
पण सुरुवातीला तुम्ही जे आधी हाताने कटिंग करत होता त्याच्यात आणि ह्यात का तुम्हाला फरक काय वाटतोय?
खूप फरक, खूप फरक. ही क्वालिटी खूप छान आहे.
हा
त्यामध्ये कधीतरी आम्हाला असं वाटायचं की बाबा फिटिंगला वगैरे त्रास व्हायचा की कस्टमर असं जरा नाराज व्हायचं.
हा
पण आता हे SK tailor मधून तुमच्या इथून जे हे फिटिंगचं माप नेलेलं आहे ना, परफेक्टच ब्लाऊज बसतोय. फिटिंगला तर एकच नंबर आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.